नमस्कार मित्रांनो, हवामान न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आज आहे तीन जानेवारी मित्रांनो. तर मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत येत्या एक दोन दिवसाचा हवामान अपडेट. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकतो, भारताच्या काही भागामध्ये आता आपल्याला एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं दिसत आहे. ते म्हणजे उत्तरी भागामध्ये मित्रांनो, दिल्ली, जयपूर, आग्रा ह्या भागात मित्रांनो आपल्याला एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं दिसत आहे. तर मित्रांनो, येत्या दोन तीन दिवसामध्ये ह्या कमी दाबाचा पट्टा जो आपल्याला दिसत आहे याचा प्रभाव आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, हे वातावरण आपल्या महाराष्ट्राच्या दिशेने हळूहळू सरकत आहे. तर मित्रांनो, येत्या दोन तीन दिवसामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला हलक्या सरी तर कुठे कुठे जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, सध्याची स्थिती जर बघितली तर उत्तर भारतामध्ये आपल्याला एक कमी दाबाचं क्षेत्र दिसत आहेत. दिल्ली, न्यू दिल्लीमध्ये मित्रांनो या भागात आपल्याला एक पावसाळी वातावरण झालेलं दिस बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, जयपूरच्या आसपासच्या संपूर्ण भागामध्ये आपल्याला सध्याच्या स्थितीमध्ये पाऊस बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, याचा प्रभाव आपल्या महाराष्ट्रात देखील आपल्याला जाणवणार. तर मित्रांनो, येत्या एक दोन दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये वातावरणात मोठा बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. तसं मित्रांनो, आज आणि उद्या जर बघितलं तर नागपूरच्या काही परिसरामध्ये आपल्याला अमरावती आणि नागपूरच्या भागात आपल्याला हलक्या परमा प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण अधूनमधून बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.